नमस्ते, मी Dr. Sunil Pawar, गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, Pune येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजाराच्या माहितीसाठी बनवलेलं आहे. तुम्हाला जर रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आजचा टॉपिक आहे प्रेग्नन्सीमध्ये होणारी खाज. जर प्रेग्नन्सीमध्ये जी इचिंग होते त्याचे भरपूर कारणं आहेत. तर आपण आज जे लिव्हर संबंधी कारण आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. बाकी जे स्किन डिसऑर्डर्स आहेत त्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार नाही. तर लिव्हर डिसीज एक पर्टिक्युलर आहे ज्याला इंट्राहेपॅटिक कोलेस्टॅसिस ऑफ प्रेग्नन्सी म्हणतात, ICP. तर ह्या पर्टिक्युलर कंडिशनमध्ये खाज खूप येते आणि ह्याचे काही परिणाम मदरवर आणि बेबीवर होतात, तर त्याबद्दल आपण आज जाणून घेऊ. ICP हा आजार जनरली पहिल्या 3 महिन्यानंतर होतो प्रेग्नन्सीच्या आणि भारतामध्ये अराउंड 2% प्रेग्नन्सीमध्ये हा पाहिला जातो. म्हणजे 100 प्रेग्नंट लेडीज असतील तर त्याच्यातल्या 2 ते 3 लेडीजला हा आजार, ICP नावाचा आजार आढळतो. तर ICP म्हणजे इंट्राहेपॅटिक कोलेस्टॅसिस ऑफ प्रेग्नन्सी, म्हणजे लिव्हरमध्ये बाईल ॲसिड्स जे असतात, जे नॉर्मली तयार होतात आणि एक्सक्रीट होतात आपल्या स्टूलमध्ये आणि युरिनमध्ये, हे ह्यांचं प्रोसेस गडबडते आणि त्याच्यामुळं ह्या बाईल ॲसिड्सची रक्तामधली पातळी वाढते आणि ही पातळी वाढल्यामुळं इचिंग होते आणि सोबतच लिव्हरला पण सूज येऊ शकते. ICPची रिस्क कोणकोणत्या प्रेग्नन्सीमध्ये जास्त असते त्याबद्दल आपण माहिती घेऊ. पहिलं म्हणजे ॲडव्हान्स्ड मॅटर्नल एज, म्हणजे आईचं वाढतं वय. आज बऱ्याच वेळेस आजकाल 30च्या नंतर प्रेग्नंट होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि अशा प्रेग्नन्सीमध्ये ICPची रिस्क वाढते. दुसरं आहे ट्विन्स किंवा ट्रिपलेट्स, म्हणजे गर्भामध्ये 2 किंवा 3 बालक असतील तरी देखील ICPची रिस्क खूप वाढते. ह्याच्या व्यतिरिक्त जर पास्ट हिस्ट्री, म्हणजे गेल्या प्रेग्नन्सीमध्ये पण जर इचिंग झाली असेल लिव्हर स्पेसिफिक, ज्याला ICP म्हणतो, तर ह्या प्रेग्नन्सीमध्ये किंवा पुढच्या प्रेग्नन्सीमध्येही ICP होण्याची रिस्क वाढत असते. जर पर्टिक्युलर मदरला ऑटोइम्युन टेंडन्सीची रिस्क असेल किंवा काही ऑटोइम्युन डिसीज असतील तर अशा कंडिशनमध्येही ICPची रिस्क वाढते. तसेच काही पर्टिक्युलर डिसीज आहे हेपॅटायटिस सी, क्वाईट रेअर आहे, जर हे असेल, हा आजार असेल तरी पण ICPची रिस्क खूप वाढते. आता आपण जाणून घेऊ की ICPमध्ये सिम्पटम काय येतात, लक्षणं काय असतात. तर सगळ्यात महत्त्वाचं असतं खाज. तर ही खाज जनरली पाम्स आणि सोल्सवर खूप जास्त असते आणि रात्रीच्या वेळी खूप जास्त असते, त्याच्यामुळं झोप येत नाही. खाजेचं प्रमाण बऱ्यापैकी जास्त असतं, त्याच्यामुळं स्क्रॅच मार्क्स येतात, स्किन जखमा होतात, आपल्या स्किनवर जखमा पण होतात त्याच्यामध्ये.
30% पेशंट्सला लिव्हरला सूज येते, म्हणजे लिव्हरचे ब्लड रिपोर्ट आहेत ते ॲबनॉर्मल येतात, बिलिरुबिन वाढतं, SGOT, SGPT हे जे लिव्हरचे रिपोर्ट्स असतात ह्यांच्यामध्ये वाढ होते. ह्याच्या व्यतिरिक्त काही लोकांना पोटात कळ पण येऊ शकते, पोटात दुखू पण शकतं आणि संडासमध्ये ऑइलसारखं पण येऊ शकतं, कारण बाईल ॲसिड्स वगैरे कमी झाल्यामुळे फॅट ॲब्झॉर्प्शन होत नसतं आणि त्याच्यामुळे फॅट डायजेशन न झाल्यामुळे ते फॅट लॅट्रिनमध्ये, संडासमध्ये तसेच जातात आणि ऑइली स्टूल्स हे एक ह्याच्यामध्ये होऊ शकतं. तर ICP होण्याचं कारण नेमकं काय आहे? तर हे प्रेग्नन्सीमध्ये आढळून येणारा आजार आहे. हा फक्त प्रेग्नंट लेडीजमध्येच आढळतो. त्याच्यामुळे प्रेग्नन्सी रिलेटेड हॉर्मोन्स वाढल्यामुळे हा आजार होतो. दुसरं, काही व्यक्तींना जेनेटिक ससेप्टिबिलिटी असते. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसरं ह्याच्याबद्दल आणखीन माहिती नाही आहे. तर हे दोन कारणं आहेत ज्याच्यामुळं ICP हा खूप वाढतो. ICPचं निदान कसं केलं जातं? तर ICPच्या निदानासाठी फर्स्ट ऑफ ऑल हिस्ट्री असते, म्हणजे जे काही लक्षणं असतात ते. दुसरं, स्किन डिसीज काही आहे का हे रूल आउट केलं जातं आणि काही स्पेसिफिक ब्लड रिपोर्ट आहेत, जसे की लिव्हरचे ब्लड रिपोर्ट आहेत आणि एक सीरम बाईल ॲसिड आहे. ह्या दोन रिपोर्टवरून आपल्याला निदान करता येतं की ICP आहे का दुसरं काही आजार आहे. तसेच आपण सोनोग्राफी पण लिव्हरची करतो बघण्यासाठी की कधी गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन तर नाही आहे ज्याच्यामुळे ही इचिंग एवढी व्हायला लागली आहे आणि थोडं पेन व्हायला लागलेलं आहे. तर ICP निदान जेव्हा होतं तेव्हा त्याच्या काही परिणाम असतात, काही बेबीवर परिणाम असतात आणि काही मदरवर परिणाम असतात. मदरवर डायरेक्टली काहीच इफेक्ट होत नाही. मदरला ह्या ICPमुळं इचिंग आणि काही लक्षणं वगळता लाँग टर्म काही परिणाम प्रेग्नन्सी रिलेटेड ह्या आजारामुळं होत नाही. पण एका स्टडीमध्ये असं आढळून आलेलं आहे की फ्युचरमध्ये जाऊन काही ऑटोइम्युन टेंडन्सीज वाढू शकतात किंवा गॉल ब्लॅडरमध्ये स्टोन होण्याची रिस्क ह्या ICP असणाऱ्या पेशंट्समध्ये फ्युचरमध्ये जास्ती आढळून आलेली आहे. बेबीवर ह्याचा डेफिनेटली परिणाम पडतो. म्हणूनच हे जेव्हा ICP निदान होतं तेव्हा त्याचं ट्रीटमेंट चालू केलं जातं. काही मेडिसिन्स असतात, ते मेडिसिन्स दिले जातात, त्याच्यामुळे हे ICP मधले सिम्पटम्स पण कमी होतात आणि बाईल ॲसिड्सची लेवल पण कमी होते. तर आपण जाणून घेऊ की होणाऱ्या बाळाला ह्या ICPमुळं काय रिस्क होते. तर बाईल ॲसिड्सच्या लेवलनुसार बाळाला होणारे परिणाम ठरलेले असतात. जनरली जर सिरम बाईल ॲसिड्स हे 100च्या वर असतील तर बाळांमध्ये स्टील बर्थ म्हणजे गर्भामध्येच बाळ दगावणे ह्याची रिस्क वाढते किंवा कधी कधी प्री टर्म डिलिव्हरी म्हणतो आपण, म्हणजे 9 महिन्याच्या आतच डिलिव्हरी होण्याची शक्यता असते आणि कधी रेस्पिरेटरी डिस्ट्रेस म्हणजे बाळाला श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. ह्या तीन असतात आणि त्याच्यामुळेच सिरम बाईल ॲसिडच्या लेवलनुसार प्रेग्नन्सी डिसाईड केली जाते. सिरम बाईल ॲसिड्सचे लेवल जनरली आपण 10पर्यंत नॉर्मल कन्सिडर केली जाते, 10च्या वर ही ॲबनॉर्मल असते. आणि जनरल आपला प्रयत्न असतो की औषधाने कमीत कमी 36 वीक्स तरी प्रेग्नन्सीचे कंप्लीट व्हावे, त्याच्यानंतर प्रेग्नन्सी इंड्यूस करू शकतो. क्वचित कंडिशन्समध्ये आपल्याला 36 वीक्सच्या अगोदर पण डिलिव्हरी करायला लागू शकते. हां, बऱ्याच वेळेस पेशंट्स हा प्रश्न विचारतात की डिलिव्हरी कोणत्या प्रकाराने केली पाहिजे, वजायनल डिलिव्हरी करायला पाहिजे का सिझरियन सेक्शन, C section करायला पाहिजे. तर ICPमुळं डिलिव्हरीचा मोड डिसाईड होत नाही, तर तुमच्या प्रेग्नन्सीच्या अदर फॅक्टर्समुळं ते नॉर्मल डिलिव्हरी, वजायनल डिलिव्हरी करायची आहे का C section करायचं आहे हे डिसाईड होतं. तर ICPचा आणि डिलिव्हरीच्या मोडचा काही एक संबंध नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की इंट्राहेपॅटिक कोलेस्टॅसिस ऑफ प्रेग्नन्सी म्हणजे एक प्रकारचा लिव्हरचा आजार जो फक्त प्रेग्नंट फिमेल्सलाच होतो आणि त्याच्यामुळं इचिंग होते, ह्याचे काही परिणाम बाळावर होतात, ते कसे ओळखायचे, त्याच्यावर ट्रीटमेंट करायची कशी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचे काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. धन्यवाद.